तर आज आपण परत आलो आहे गणसंकुलमध्ये. तर आता आपण आलो आहे मूर्तिकार अरुण दत्ते दादाकडे. आता आपण आलो आहे परळ वर्कशॉपला. बेळे ब्रदर्समध्ये आता आपण आलेलो आहे आणि लालबागचा राजा इथे समोरच अखिल चंदनवाडी गोड गणपती 2015ची आहे, ही 2023ची आहे. या सगळ्या शाडूच्या मातीच्या मूर्त्या आहेत. सिद्धिविनायक गणपती आपल्याकडे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
जय शिवराय मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये Sudhir with Jyoti. तर आज आहे संकष्टी आणि आज परळच्या महाराजाचा पाद्यपूजन आहे. तर आपण ते कव्हर करायला चाललो आहे आणि थोडंफार गणसंकुल आणि बाकीचे काय अपडेट असेल ते मी तुम्हाला देईल. तर संकष्टीचा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि कमेंटमध्ये तुम्हाला माहिती आहे काय लिहायचं आहे ते, गणपती बाप्पा मोरया. आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आता आपण भेटूया पहिला गणसंकुलला, ठीक आहे, चला. तर आज आपण परत आलो आहे गणसंकुलमध्ये. तर लास्ट टाइम आपण अमर आर्ट्स आणि सार्थक आर्ट्स आणि श्री गणेश चित्रशाळा ह्याचे तुम्हाला दाखवलं होतं मी आतून, तरी पण एकदा बाहेरून आपण बघून घेऊया. हे बघा, हे गणेश चित्रशाळाचे आणि इथे अमर आर्ट्सचे आहेत. मस्त एकदम सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. आतून पण मी तुम्हाला दाखवलं होतं. आणि हे जे आहे ना, हे सार्थक आर्टवाले, हे पण तुम्हाला दाखवलं होतं. तर आता इथे लास्ट टाइम आलो होतो तेव्हा हे गणेश आर्ट नव्हतं, तर आता गणेश आर्ट आहे. आणि गणेश आर्टच्या बाहेरला डिस्प्लेला बघा किती मस्त छान मूर्त्या लावलेल्या आहेत. आता आपण आतमधून बघूया. स्टार्टिंगलाच लालबागचा राजा इथे आहे. त्यानंतर मस्त छान सुंदर सुंदर मूर्त्या इथे आता रेडी झालेल्या आहेत. बुकिंग पण सुरू झालेली आहे.
वेळे ब्रदर्समध्ये आता आपण आलेलो आहे आणि वेळे ब्रदर्सच्या बाहेरच बघा किती मस्त डिस्प्लेला मूर्त्या लावलेल्या आहेत इथे गणपती बाप्पाच्या. हे बघा या साईडला आपण, आणि आता आपण आतमध्ये बघूया. हे बघा खूप मस्त मस्त मूर्त्या आहेत, लहान एकदम 1.5-2 फुटाच्या वगैरे. आणि आता सध्या इथे काम चालू आहे. हे बघा लालबागचा राजा इथे समोरच. आणि ही जी दिसते ना ही अखिल चंदनवाडी गोड गणपती 2015ची आहे. ही बघा ही मूर्ती. आणि इकडे जी आहे ना ही 2023ची आहे, मस्त एकदम. आणि त्याच्या बाजूलाच इथे ह्या सगळ्या POPच्या मूर्त्या आहेत, प्लास्टर ऑफ पॅरिसच्या. आणि आता आपण बघूया समोरच ह्यांचंच आहे. हे बघा. आणि इथे ज्या आहेत ना या शाडूच्या मातीच्या मूर्त्या आहेत या. हे बघा या सगळ्या शाडूच्या मातीच्या मूर्त्या आहेत, मस्त एकदम, काय फरक वाटतच नाही, दोन्ही सेम वाटतात. आणि आता इथे सध्या काम चालू आहे. इथे समोरच बघणार ना आपण सिद्धिविनायक गणपती आपल्याकडे. हे बघा. आणि त्या खालीच एक मस्त अशी उभी मूर्ती आहे इथे. आता हे बघा असे लाईनीमध्ये मस्त एकदम ठेवलेल्या आहेत इथे मूर्त्या, छान छान. हे बघा श्रेया आर्टमध्ये बघूया आता. श्रेया आर्टचा डिस्प्ले बघा, मस्त छान छान मूर्त्या तिथे. आणि आता आपण आतमध्ये बघूया. इथे सगळ्या मूर्त्या त्या सगळ्या POPच्या आहेत आणि सर्व रेडी झालेल्या आहेत आणि खूप सुंदर सुंदर मूर्त्या आहेत तिथे श्रेया आर्ट्समध्ये. हे बघा कोणती घेऊ आणि कोणती नाही घेऊ असं वाटतं इथे. सगळ्याच मूर्त्या अशा मनात भरून जातात. लालबागचा राजा वगैरे खूप सुंदर सुंदर मूर्त्या आहेत हे बघा इथे, मस्त एकदम. पाठीमागे पण बघा, वरती पण, बाजूला.
तर परळमध्ये इथे आपले सबस्क्रायबर भेटले. तर तुमचं नाव काय?
माझं नाव अनिकेत. मनीष.
तर सर्वांनी एकदा बोलूया गणपती बाप्पा. आता तुम्हाला दाखवलं वेळे ब्रदर्स, श्रेया आर्ट आणि हे अजून एक दोन आहेत ते दाखवले तिथे. आता तिथे आणि पुढे आता तिकडे ना व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे, तर जेव्हा होईल तर तुम्हाला दाखवण्यात येईल. गणसंकुलमध्ये काय प्रोग्रेस आहे ती मी तुम्हाला दाखवली. आता आपण अरुण दत्तेच्या साहेबांच्या आपण वर्कशॉपमध्ये जाऊया आणि तिथे काय प्रोग्रेस आहे ती बघूया. तर आता आपण आलोय मूर्तिकार अरुण दत्ते दादाकडे. तर आतमध्ये बघूया किती प्रोग्रेस आहे इथे पण. आता आपण आलोय परळ वर्कशॉपला आणि हे जे आगमन वगैरे आहे त्यांचं इथे बोर्ड लावलेलं आहे की कधी आगमन होणार आहे, या तुम्हाला टी शर्ट वगैरे काय पाहिजे असेल ना तर इथे तुम्ही बुकिंग करू शकतात. आणि आता आतमध्ये बघूया आपण इथे आपल्याला काय बघायला भेटतंय. कलागंधा आर्ट्स आहे इथे.
त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियेण. आणि सगळा आनंदी आनंद करावा आणि त्यांच्याकडून स्वीकार आपली सेवा करून घ्यायची तर ती अशीच करून घ्यावी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज जगदीश्वर अनंत वैभव संपन्न सर्वव्यापी विष्णुरूपी श्री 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 परळच्या महाराजांचा.